सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भिवडी व सुपे येथे विद्यार्थ्यांना खाऊ वाटप. महात्मा राजे उमाजी नाईक हायस्कूल, भिवडी तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, सुपे येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा चिटणीस राहुल गायकवाड यांच्यातर्फे भिवडी विद्यालयात विद्यार्थ्यांना स्टँडसह व्हाईस बोर्ड देण्यात आला. या कार्यक्रमांना निरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शरद जगताप, संस्थेचे संस्थापक श्यामकांत अण्णा भिंताडे, पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष उत्तम बाप्पू धुमाळ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा सरचिटणीस राहुल गायकवाड, भिवडी गणाचे अध्यक्ष प्राध्यापक राम जगताप, विनोद शिंदे, वीर देवस्थानचे अध्यक्ष राजेंद्र धुमाळ, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग धुमाळ, शुभम पोमणे, मनीष कुंभार, दिलीप वांडेकर, जितेंद्र गायकवाड, शांताराम जैनक, शरद बोबडे सर, काळूराम कदम, अनिल कदम तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. मुख्याध्यापक सुधाकर जगदाळे यांनी मान्यवरांचे स्वागत केले. माजी सभापती शरद जगताप आणि पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष उत्तम बाप्पू धुमाळ यांनी विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण तांदळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन संजय कटके यांनी मानले. धन्यवाद.
पुत्राचा सन्मान करायचे. या विद्यालयाचे माजी विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक, युवा उद्योजक राहुल पुणे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. जगदाळे सर त्यांना शाल श्रीफळ सरांचा या ठिकाणी सन्मान होतोय. अध्यक्ष वीर भिवडी गट, वीर भिवडी गटाचे करतायत. सन्मान करतायत. आणि या विद्यालयाचे माजी विद्यार्थी
मधून वाहते करा, पुरंदर हा तर शिवशाहीचा तुरा. या पुरंदरच्या पायथ्याला मौजे भिवडी या ठिकाणी आज महाराष्ट्र राज्याचं भूषण, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज या विद्यालयाचा माजी विद्यार्थी आणि प्रथितयश राजकारणी, उद्योगपती माननीय राहुल गायकवाड आणि त्यांची संपूर्ण टीम यांच्या माध्यमातून आज विद्यालयात विद्यार्थ्यांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम केला जातो आहे. हे आजच्या छोट्याशा कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक माननीय शरद आबा जगताप, माजी सभापती, निरा मार्केट कमिटी, बारामती. खरं तर पूर्ण पुरंदर तालुका आणि अर्धा बारामती यांच्या या मार्केट कमिटीचे ते अध्यक्ष आहेत. म्हणजे अतिशय प्रथितयश आणि मोठे अध्यक्ष आज आपल्याला कार्यक्रमाला लाभलेले आहेत. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर उपस्थित असलेले राजेंद्र बापू धुमाळ, वीर देवस्थानचे चेअरमन उत्तम बापू धुमाळ थोड्या वेळात येत आहेत. राहुलदादा गायकवाड की जे या कार्यक्रमाचं प्रायोजकत्व स्वीकारत आहेत, ते राष्ट्रवादी काँग्रेस पुणे जिल्ह्याचे सरचिटणीस आहेत आणि या विद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत. त्याचबरोबर प्राध्यापक Ram sir, Pandurang Dhumal sir, Shubham Poman sir, Manish Kumbhar sir, Dilip Seth Wandekar की ज्यांच्या एक चांगले खरं तर एक चांगले आमचे मार्गदर्शक आहेत. प्रत्येक कार्यक्रमात इथं उपस्थित असणार, विद्यालयाची, शिक्षकांची, विद्यार्थ्याची वेळोवेळी चौकशी करणार एक साधं लोभस, पक्ष कुठलाही असू द्यात, पक्षाचं काही नाही, परंतु एक लोभस सात्विक माणूस म्हणून आम्ही नेहमी दिलीप वांडेकरांच्याकडे पाहत असतो. दुसरे पार्थ, खरं तर दादांनी 1982 साली राजकारणाला सुरुवात केली. साखर कारखान्यावर संचालक म्हणून 1982 साली दादांची जी निवड झाली आणि आजपर्यंत म्हणजे आजच्या तारखेपर्यंत दादा कुठल्या नाही कुठल्या कारखान्यावर आज संचालक म्हणून आहेत. हे या आशिया खंडातलं एक जागतिक रेकॉर्ड आहे. 1981मध्ये दादा PDC बँकेचे अध्यक्ष झाले पहिल्यांदा. सर्वात मोठं पद कुठलं असेल तर 1981 साली पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून दादांनी काम पाहिले. सलग 16 वर्ष दादा या बँकेचे अध्यक्ष होते. जून 1991 त्यापेक्षा दादा 1991ला गेले म्हणून दादा ही त्यांना त्या मार्गाने म्हणजे शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, यांना दादा ही विधानमंडळ 1991 साली सांभाळली. दादा दुसऱ्यांदा राज्यमंत्री झाले. दुसऱ्या मान्य दिलीपदादा धुमाळ हे येत आहेत. मी साहेबांचं स्वागत करतो आणि उत्तम बापू धुमाळ, मी आमदार साहेबांना विनंती करतो की आपण उत्तम बापू धुमाळ, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस. धन्यवाद सर. यानंतर दादा दुसऱ्यांदा राज्यमंत्री झाले 1995 साली. त्यावेळेस त्यांच्याकडे तीच खाती होती पहा, जलसंपदा, वित्त व नियोजन. दादा अर्थमंत्री पहिल्यांदा झाले 2009 साली, 14ला पुन्हा अर्थमंत्री झाले आणि आजपर्यंत महाराष्ट्राचं अर्थव्यवस्था ही दादा म्हणजे अर्थ खातं हे दादांच्या ताब्यात आहे. दादा म्हणजे हे एक रेकॉर्ड आहे पहा की आज माननीय नामदार अजितदादा पवार साहेब हे 5 वेळा राज्याचे उपमुख्यमंत्रीपद झाले. नोव्हेंबर 10 ते सप्टेंबर 12 या कालावधीमध्ये दादा उपमुख्यमंत्री होते. डिसेंबर 12 ते सप्टेंबर 14 या कालावधीमध्ये दादा उपमुख्यमंत्री होते. जुलै साखर कारखान्यावर जवळपास 25 वर्ष संचालक, उपमुख्यमंत्री म्हणून त्यांचे
मोठ्या प्रमाणात 22 जुलैला साजरा झाला.
आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून संपूर्ण देशभर, संपूर्ण राज्यभर, संपूर्ण जिल्ह्यामध्ये, संपूर्ण तालुक्या तालुक्यामध्ये दादांचा वाढदिवस साजरा होत असतो. आणि त्याचाच एक भाग म्हणून आमच्या तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय उत्तम बापू असतील, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे विद्यमान अध्यक्ष दुर्गाडे सर असतील किंवा आपले सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे साहेब असतील, यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं की पुरंदर तालुक्यामध्ये देखील अजितदादांचा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरा केला पाहिजे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आज आपल्या गावामध्ये, आपल्या शाळेमध्ये, मग अंगणवाडी असेल, जिल्हा परिषद शाळा असेल, माध्यमिक शाळा असेल, याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आलो. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितीमध्ये तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय उत्तम बापू धुमाळ, दुसरे आमचे सहकारी, या शाळेचे माजी विद्यार्थी, तुमच्या गावचे भूमिपुत्र या विनोद दादा शिंदे, पिंपळावरून आलेले शुभम दादा, आपल्या शाळेचे सर्व प्राध्यापक कर्मचारी, आपण समोर बसलेले सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, आदर्श शाळा कशी असावी, एक शैक्षणिक संकुल उभं केलं की आमचे मार्गदर्शक, आमचे नेते सन्माननीय अण्णा शामराव अण्णा भिंताडे यांचा उल्लेख तो सगळ्या गावागावामध्ये होतो, पुणे जिल्ह्यामध्ये होतो. ते जिल्ह्याचे आमचे सर्वांचेच नेते आहेत. मित्रांनो, आम्ही या ठिकाणी यायचं कारण मी सांगत होतो की दादांच्या वाढदिवसानिमित्त शाळे शाळेमध्ये जावं, विद्यार्थिनींशी विद्यार्थ्यांशी संवाद साधावा, त्यांना भविष्यातल्या आयुष्यासाठी काही गोष्टींचं या ठिकाणी मार्गदर्शन मिळावं आणि त्यातूनच अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त काही प्रेरणा घेऊन आपण घरी जावं, हाच हा कार्यक्रमाचा खरा हेतू आहे. आणि मग हा वाढदिवस साजरा करत असताना मग आमचे नेते मंडळी असतील, सगळे तालुका अध्यक्ष शामराव अण्णा असतील, दुर्गाडे सर असतील, झेंडे साहेब असतील, त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण नुसता वाढदिवस 22 जुलैला साजरा करून चालणार नाही, तर अजितदादा एक मोठा माणूस आहे, कर्तृत्ववान माणूस आहे, त्यांचा वाढदिवस पुरंदर तालुक्यामध्ये एक 10 दिवस तरी चालला पाहिजे. आणि म्हणून अजित सप्ताह नावाने आम्ही एक सप्ताह चालू केला. सप्ताह मग तो आठवडाभर एक 10 दिवस दादांच्या नावाने विविध गावामध्ये जायचं, विविध कार्यक्रम करायचे आणि त्यातून खऱ्या अर्थाने दादांना वाढदिवस शुभेच्छा द्यायच्या. त्या निमित्तानं आपल्या तालुक्यामध्ये अण्णा प्रमुख होते. पुणे ते बारामती सायकलची एक रॅली झाली, आपण सर्वांनी पाहिली असेल, टीव्हीला बातमी होती, पेपरला होती किंवा आपल्या सासवडमधून ती रॅली गेली. मग त्या रॅलीमध्ये कोण होतं?
आपल्या पुणे जिल्ह्यातली लोक होती, पुरंदर तालुक्यातली होती, राज्यातली होती, परराज्यातली होती, देश पातळीवरील स्पर्धक त्या ठिकाणी आम्ही ठरवलं की या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जेवढी गावं असतील, जेवढ्या वाड्या वस्त्या असतील, मग त्या ठिकाणी अंगणवाडी असेल, जिल्हा परिषद शाळा असेल, हायस्कूल असेल, प्रत्येक गावापर्यंत जायचं, शेवटच्या वस्तीपर्यंत जायचं. ज्या शाळेमध्ये अण्णा एकच
वाढदिवस साजरा न करता एक अजित सप्ताह म्हणून आम्ही आठवडाभर त्या ठिकाणी हा वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं. त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण पाहिलं की बारामती, पुणे ते बारामती अशी सायकल स्पर्धा, आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केली होती. या स्पर्धेचं स्वागत आपल्या तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात करायचं असं नियोजन आम्ही त्या ठिकाणी केलं आणि आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण त्या राष्ट्रीय सायकल स्पर्धेचं स्वागत, सर्व स्पर्धकांचं स्वागत आपण केलं. त्या ठिकाणी ते करत असताना मग आपण विविध कार्यक्रम तालुक्यामध्ये राबवावेत असं सर्वच तालुकाभर त्या ठिकाणी नियोजन केलं. प्रत्येक जिल्हा परिषद गटवाईज त्याचं नियोजन करत असताना आपण मधल्या काळामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी 50% अनुदानावर काही साहित्याचं वाटप या ठिकाणी वहिनी साहेबांच्या हस्ते सासवड या ठिकाणी आपण केलं. त्याच्यानंतर जेजुरी या ठिकाणी आरोग्य शिबिर त्या ठिकाणी घेण्यात आलं. परवा घेतली त्यावेळेस 1207 बाटल्याचं संकलन आपण त्या ठिकाणी केलं होतं. परंतु ज्यावेळेस पूर्ण शेवटचा माणूस रक्तदान करून गेला त्यावेळेस तो आकडा 1257वर गेला. अशा प्रकारचं मोठ्या प्रमाणातलं मोठं रक्तदान शिबिर या ठिकाणी आपण आयोजित केलं आणि प्रयत्न केला. काही विद्यालयात काही ठिकाणी राहून गेलं असेल तर त्या पुढच्या काळात ते सुद्धा आपण देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू. आणि मग असं सर्व कार्यक्रम होत असताना आजचा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
कार्यक्रम करायचे आहे म्हणलं येतो, पण तिकडं जरा शेतावर भात भात त्याच्यामुळे लोक ते थांबवावं लागले. पण राहुल दम दिला नाही, आलंच पाहिजे. म्हणलं बाबा आलो नाही तर नको, परत काय ते म्हणला. उत्तम बापू सभापती आमचे जगताप आणि सर्व नेते म्हणले, कारण सगळ्यांचे ना माग बघितलं, सगळं बघितलं, कोण कोण बघायला नको, माफ करा, सगळ्यांना माफ करा. तर सगळे नेते आपण या ठिकाणी हा कार्यक्रम दादांच्या वाढदिवस आपण बरं दरवर्षी कोण नाही कोणतरी शाळेतून करत असतात. आणि खरे म्हणजे दादांचं वाढदिवस करताना आता कॉलेजमध्ये तिथेही आम्ही शाळेला म्हणजे आमच्या अजित नागरीतून तिथं भरपूर बाटल्या दिल्या होत्या. ते तो आपण अजून दरवर्षी करतो. दादांचा वाढदिवस किंवा काय असलं तरी माझी शेवटी अजित नागरी कोणाची दादाच्या नावाने केली. त्यामुळं आमचा जीव तरी माझ्या शाळेच्या गेटच्या आत चपला तिकडे ठेवून बाहेर द्यायचं नाही. त्याच्यामुळे मी कुणालाही अजिबात सांगत नाही. तुमचं राजकारण तुम्ही करा.